E V M Narendra Modi, E V M Devendra Fadnavis, Ajit Pawar, Eknath Shinde महाराष्ट्रामध्ये नवीन कायदा आणत आहेत, जनसुरक्षा अधिनियम, जे की महाराष्ट्रामधील पत्रकार असतील, कार्यकर्ते असतील, विविध संघटना असतील, ते सरकारच्या विरोधात उठाव करणार नाहीत, प्रशासकीय अधिकाऱ्याच्या विरोधात उठाव करणार नाहीत आणि सरकार एखाद्या संघटनेवर वाटेल तर त्याला वाटलं तर तो कुण्याही संघटनेवर बंदी घालेल आणि हा कायदा शहरी नक्षलवाद या माध्यमातून प्रसिद्धी केली जाते आणि त्या कायद्यामध्ये नक्षलवाद म्हणून कसल्याच पद्धतीचं काही नसताना एखादं अकृत्य केलं, या कोणी कोणत्या संघटनेने उठाव केला, कोणत्या संघटनेने न्याय हक्कासाठी मागणी केली, या न्याय अत्याचाराच्या विरोधात मागणी केली, एखाद्या पत्रकाराने एखादी बातमी छापली, एखाद्या घोटाळा सरकारमधील माणसा कुण्या मंत्र्याने केला, अधिकाऱ्याने केला प्रशासकीय, तर त्याच्या विरोधात जनसुरक्षा अधिनियमानुसार त्याला नॉन बेलेबल जामीन दिला जाणार देण्यात येणार नाही, त्याला अटक करण्यात येईल त्याला आणि तो स्वतः न्यायालयात जामीन मागू शकणार नाही आणि न्यायालयात प्रशासकीय अधिकारी आणि सरकारच्या विरोधात तो जाऊ शकणार नाही. म्हणून भारतीय संविधानाच्या एकोणीसव्या कलमाचा हे पूर्णपणे नष्ट करत आहेत.